डॉक्टर श्रीधर ठाकूर, विनायकजी हातकमकर, राजूजी भाटलेकर, कांचनताई नागवेकर, दत्ताजी खाडे, काकासाहेब तोडणकर, सुनील पवार, रवी जाधव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व सत्कार मूर्ती आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, ज्यावेळी हे सगळे संस्थेची मंडळी मला भेटली आणि मला त्यांनी निमंत्रण दिलं की या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे, मला वाटलं होतं की 5-10 सत्कार असतील, पण एकूण 55 सत्कार आहेत. आणि मला असं वाटतं की 55 लोकांना एकत्र सत्कार करणारी महाराष्ट्रातली पहिली संस्था आहे. सगळ्या सत्कार मूर्तींचा मला सत्कार करायचा होता, मला ते भाग्य मिळणार होतं, परंतु माझी एक पत्रकार परिषद असल्यामुळं मला हा कार्यक्रम अर्धवट सोडून जावा लागणार आहे. त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण छोट्या छोट्या संस्था किती ताकदीचं काम करतात हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं. काका तोडणकर असतील, दत्ता खाडे असतील, माझे सर्व सहकारी असतील, त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलंय त्यांना शाबासकी देण्याचं काम या सत्कार समारंभात केलेलं आहे. आणि या सत्कार समारंभाचं वैशिष्ट्य असं आहे, जे रत्नागिरीचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या 55 सत्कारामध्ये सर्व जाती धर्माचे सत्कार घेणारे सन्मानमूर्ती या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि म्हणून ही संस्था जाती धर्माचं राजकारण बाजूला ठेवून काम करते, असा एक नवा आदर्श महाराष्ट्राच्या स्तरावर आपण सगळ्यांनी मिळून निर्माण केला आहे. राज्यस्तरीय पुरस्कार आहे. राज्यस्तरीय पुरस्कारामध्ये ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालाय त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. जिल्हा स्तरावरच्या देखील सत्कार मूर्तींचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करत असताना एक विनंती करतो की या 55 लोकांनी एक संकल्प केला पाहिजे.
पुढच्या वर्षी आपल्यासारखेच आदर्श 55 लोक या समाजामध्ये निर्माण करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून अहोरात्र मेहनत केली पाहिजे. आता माझा सत्कार झालाय, मी सत्काराच्या निमित्तानं मोठा झालोय, आता समोरच्याचा सत्कार होऊ नये या भावनेतनं काम करण्यापेक्षा माझ्यासारखीच सत्कार मूर्ती या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी कष्ट घेतले पाहिजे. आणि कष्ट हा शब्द मी जबाबदारीनं वापरतोय, कारण सत्कार मूर्ती सत्काराला पात्र तयार करणं हे फार कष्टाचं काम आहे. कष्टातनं हे सत्कार मूर्ती उभे राहतात, कारण आपण जे सत्कार केलेले आहेत ते सामाजिक क्षेत्रातले आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले आहेत, सांस्कृतिक क्षेत्रातले आहेत. आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मला असं वाटतं की गावाच्या स्तरावर जी लोककला सादर केली जाते त्या नमनापासून भजनापर्यंतच्या सगळ्याच कलाकारांचे आपण सत्कार केलेत. याचा अर्थ ही संस्था फक्त सत्कार करत नाही तर लोककला जागवण्याचं देखील काम करते आणि लोककला टिकवण्याचं देखील काम करते. हे मूर्तिमंत उदाहरण हे आमच्यासारख्या पुढाऱ्यांना घेण्याचं आवश्यकता आहे. बाबू शेठना माहितीये, मी तर खाडेंचं नमन बघितलं नाही, पण जाकडी आणि नमन म्हणजे एके ठिकाणी जर पुष्पा पिक्चर लागला आणि एके ठिकाणी जाकडी असेल तर मी पुष्पा पिक्चर सोडून जाकडी बघायला जाईल किंवा पुष्पा पिक्चर सोडून नमन बघायला जाईल. आणि मी किती वेळा गेलो हे बाबू शेठना चांगलं माहिती. आणि म्हणून या लोककला टिकवण्याचं काम देखील या संस्थेच्या माध्यमातून होतंय, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. सामाजिक काम करणाऱ्यांना त्यांचा उमेद वाढवणारा हा सत्कार आहे, त्यांच्यामधली ऊर्जा वाढवणारा हा सत्कार आहे. आणि हे सत्कार करत असताना तुम्ही पक्षाचा देखील समतोल राखलेला आहे, म्हणजे कोणच नाराज होणार नाही याची देखील दक्षता घेतली. बरोबर आहे की नाही? आता आम्ही सगळे व्यासपीठावर आहोत, कांचनताईंचा सत्कार केलाय म्हणजे आमच्या शिवसेनेचा सत्कार तुम्ही केलाय, राजू भाटलकरांचा सत्कार केलाय म्हणजे भाजपचा सत्कार केलाय, म्हणजे तुम्ही भानगडीतच पडलेलं नाही, महायुतीचा सत्कार करून टाकलाय म्हणजे आम्ही रागवण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि सगळ्या लोकांना बरोबर घेऊन समाज घडवण्याचं काम देखील या संस्थेच्या माध्यमातून होतोय. हा आदर्श इतर संस्थांनी घेतला पाहिजे. मी अनेक संस्थांच्या सत्कार समारंभाला उपस्थित राहिलोय, अनेक जिल्ह्यामध्ये सत्कार समारंभाला उपस्थित राहिलोय, परंतु आजचा सत्कार समारंभ आगळा आणि वेगळा आहे. सगळ्यांची मी नावं वाचत नाही, पण सगळ्यांची नावं जर आपण बघितली की त्याच्यावरनं आपण नजर टाकली तर पत्रकारापासून आंबा व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांचे सत्कार आपण आपल्या ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये केलेले आहेत. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
कालचं बजेट आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. देशाच्या पातळीवर महाराष्ट्र राज्य ज्या सरकारमध्ये मी आपला पालकमंत्री म्हणून काम करतो त्या सरकारनं या राज्यातल्या 2.5 कोटी महिलांसाठी काल एक योजना जाहीर केली. जी माझी महिला भगिनी कष्ट करते, घराचं नियोजन करते, घराचं आर्थिक नियोजन करते, मुलांना सांभाळते, त्यांना देखील शाळेमध्ये पाठवते, परंतु हे सगळं करत असताना तिला देखील पुन्हा एकदा बाहेर जाऊन कष्ट करावे लागतात. अशा ज्या महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिला आहेत त्या 2.5 कोटी महिलांना पर महा म्हणजे दर महिन्याला 1500 रुपये खात्यावर वर्ग करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने घेतला. मला आपल्या संस्थेला एक विनंती करायची आहे. सत्कार समारंभ तर तुम्ही केलायच, परंतु कालच्या योजना ज्या आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. आपण जर व्यवस्थितरित्या महिलांचा सर्वे केला तर एका घरामध्ये किमान 4500 रुपये मिळू शकतात, एवढ्या ताकदीची काल आम्ही जाहीर केलेली योजना आहे. पिंक रिक्षा नावाची एक योजना आम्ही जाहीर केलेली आहे. मुलींच्या लग्नासाठी 10,000 रुपये आम्ही जे देत होतो ते 25,000 रुपये आता केलेले आहेत. सिलेंडर महाग होणार की स्वस्त होणार याच्यापेक्षा ज्यांचं आर्थिक उत्पन्न हे जेमतेम आहे त्यांना दर वर्षाला 3 LPG cylinder देण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील आमच्या सरकारनं घेतला. मला असं वाटतं आजपर्यंतच्या महाराष्ट्रातल्या सरकारनं महिलांसाठी जे निर्णय घेतले नव्हते ते निर्णय आमच्या सरकारनं घेतले, याबद्दल देखील मला अभिमान आहे. आणि म्हणून अशा संस्थांनी हे जे वैयक्तिक लाभार्थी आहेत यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्या सरकारनं हे दिलंय त्या सरकारचे आभार देखील महिला भगिनींनी मानले पाहिजे. आज युवा वर्ग देखील मोठ्या पद्धतीने आहे. युवा वर्गाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल आणि कुठच्याही कार्यशाळेमध्ये जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर 10,000 रुपये प्रति महिना देण्याचा निर्णय हा काल आमच्या सरकारने घेतला. जे शेती पंप आहे ज्याची कपॅसिटी 7.5 हॉर्स पॉवर आहे त्याचे देखील वीज बिल माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय आमच्या सरकारने घेतलाय. मला असं वाटतं की अशा संस्थांना मला विनंती करायची आहे, तुम्ही कुठच्या पक्षाच्या त्याच्यापेक्षा सरकारनं केलेले चांगले निर्णय हे लोकांपर्यंत पोहोचून आपण त्यांना वैयक्तिक लाभाच्या योजना जर प्राप्त करून दिल्या तर आयुष्यात तुमच्या संस्थेला महिला भगिनी विसरणार नाही, युवा वर्ग विसरणार नाही, वरिष्ठ लोक देखील विसरणार नाही. इतकं चांगलं काम सामाजिक संस्थांनी करणं गरजेचं आहे.
आणि हे तुमच्याकडनं अपेक्षा कशासाठी आहेत? तर तुम्ही चांगले कार्यक्रम करताय, तुम्ही सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करताय, तुम्ही महिला सक्षमीकरणाचं काम करताय, तुम्ही युवकांना एकत्र करण्याचं काम करताय. आणि म्हणूनच अशा संस्थांनी जर पुढाकार घेऊन आमच्या शासनाचे उपक्रम लोकांपर्यंत जर पोचवले तर पुढचा जो कार्यक्रम होईल पुढच्या वर्षीचा, त्यावेळी तुम्ही न बोलवता देखील 10,000 महिला उपस्थित राहतील, एवढं काम आपण करावं, ही देखील मला आपल्याला विनंती करायची. आणि शेवटी सरकार काम करत असताना ज्या लाभार्थ्यांसाठी आम्ही काम करतो, ज्या घटकासाठी काम करतो, त्या घटकांनी देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आज अनेक महिला भगिनींचे देखील सत्कार झालेले आहेत. ज्या महिला भगिनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतील त्यांनी देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून आपला सत्कार जो झालेला आहे त्या सत्काराला मी किती पात्र आहे हे दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळूनच पुढाकार घेतला पाहिजे. आणि हा पुढाकार घेण्याचा निश्चय आणि संकल्प आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं काका आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढीच मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आज कुमार शेटे साहेब व्यासपीठावर नाही आहेत, पण कुमार शेटे साहेबांचं 4-4 5-5 वेळा नाव घेतलं नाही. मी का सांगतो, ते ज्यावेळी या तालुक्याचे सभापती होते, काका तुम्हाला माहिती आहे, सभापती होते, ते व्यासपीठावर नसताना देखील मी त्यांचं कौतुक करतोय. हा निरोप त्यांच्यापर्यंत माझा पोचवावा. ते ज्यावेळी सभापती होते, मी ज्या तुम्हाला योजना सांगितल्या त्या योजना कशा लोकांपर्यंत पोचवायच्या असतात याचं जर तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तालुक्यातली एकमेव व्यक्ती आहे ती म्हणजे कुमार शेटे. त्यांच्याकडनं हे घ्या, कारण सभापती म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कुमार शेटेंनी या तालुक्यामध्ये केलंय. मला माहिती आहे विधानसभेला ते मला मदत करणार नाहीत, पण तरी देखील त्यांनी चांगलं काम केलंय ही सांगण्याची दानत कार्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ते व्यासपीठावर नसताना देखील संपर्क कसा असावा, संपर्कानं लोकांपर्यंत कसं पोचावं आणि सर्वसामान्यांना योजना कशा पोचवाव्यात याचं तुम्हाला जर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खरोखरच कुमार शेटेंसारखं नेतृत्व आपल्या तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की योजना ज्या त्या माशा कुठून आणल्यात की भाषण लवकर संपवा म्हणून माझ्यावर सोडल्यात, मगाचपासून बघतोय दोन चारच माशा मला त्रास देतात. राजकारणात भरपूर आहेत मला त्रास देणाऱ्या माशा, पण इथं दोन चार देत आहेत. तर माझी काका आपल्याला विनंती आहे की सत्कार समारंभ हा संपन्न झाला, आज संपला, पण उद्यापासून या संस्थांनी नव्या उमेदीनं काम केलं पाहिजे. आज प्रकट महाराष्ट्र सारखं साप्ताहिक आपल्या सोबत आहे. रवीजी, मला आपल्याला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत.
पण धन्यवाद देत असताना एक विनंती करतो की साप्ताहिक किंवा वर्तमानपत्र आपण करत असताना त्याच्यातनं देखील नाविन्यपूर्ण आपण लोकांना काय देतोय याची देखील चर्चा तुमच्यासारख्या लिहिणाऱ्या लोकांनी केली पाहिजे. मी अनेक वेळा सांगितले की आता वर्तमानपत्रांचे दिवस सोशल मीडियाने घेतलेले आहेत आणि सोशल मीडियामध्ये पत्रकाराची आवश्यकताच नाही, लेखकाची आवश्यकताच नाही. घराघरात लेखक बनलेले आहेत. ज्याच्याकडे मोबाईल आहे तो लेखकच आहे. त्यांनी कोणावरही काही लिहावं आणि परत दुसरीकडे पाठवावं, हा एक नवीन धंदा त्या सोशल मीडियानं आपल्या सगळ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून सोशल मीडियाचं वर्तमानपत्रावर आक्रमण होत असताना प्रकट महाराष्ट्रानं आपला एक वेगळा ठसा या पत्रकारितेमध्ये उमटवावा ही देखील त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आज मला या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी मिळून बोलवलं त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये या संस्थेच्या सोबत शासन देखील आहे आणि तुमचा एक सहकारी म्हणून Uday Samant देखील आहे, हा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. पुढचा कार्यक्रम असल्यामुळं मला हा कार्यक्रम अर्धवट सोडून जावा लागतोय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्यांचा ज्यांचा सत्कार झालाय, ज्यांचा ज्यांचा सत्कार होणार आहे, त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.